Police station Vasantnagar हद्दीतील पार्वतीनगर येथील धारदार शस्त्र बाळगणाऱ्या इसमास शस्त्रासह ताब्यात घेऊन केले जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाही, तसेच अवघड गुन्हे, आरोपी शोध, अवैध शस्त्र, अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्याच्या अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक pusad उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन वसंतनगर हद्दीत मौजे पार्वतीनगर येथील इसम नामे शेख सद्दाम शेख पाशा हा त्याच्या स्वतःच्या ताब्यात सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करून दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने लोखंडी धारदार तलवार बाळगून आहे अशी मुखबीरद्वारे खात्रीशीर माहिती मिळाल्याने नमूद खालील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचासमक्ष घरझडती घेतली असता त्याच्याजवळ एक टोकदार धारदार स्टीलची लोखंडी धातूची तलवार किंमत 2000 रुपयाची मिळून आल्याने ती जप्त करून ताब्यात घेऊन इसम नामे शेख सद्दाम शेख पाशा वय 23 वर्ष, राहणार पार्वतीनगर pusad, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, सर्व नेमलेल्या स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.